सोबत या ठिकाणी डिफेन्स क्लस्टर करता येईल का, अशा प्रकारचा एक विचार त्यांनी मांडलेला आहे. निश्चितपणे आम्ही तो पडताळून पाहतो आणि तो शक्य असेल तर आम्ही जरूर करू.
हिंदी भाषा लादू नका, सक्ती करू नका असं अनेक साहित्यिक म्हणतायत.
याच्यावर मी परवाच बोललेलो आहे. मी त्याच्या संदर्भात पहिलेच बोललेलो आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही कंपल्सरी आहे, सर्वांना मराठी भाषा अनिवार्य आहे, मराठी भाषा शिकलीच पाहिजे. त्याच्यासोबत दुसरी कुठली भाषा शिकायची असेल तर ती भाषा शिकता येते. आणि मला कधी कधी आश्चर्य वाटतं की हिंदीला विरोध आणि इंग्रजीला का नाही? इंग्रजीला पालख्या आणि हिंदीला विरोध, हे कुठला विचार आहे? त्यामुळे हा मराठीला जर कोणी विरोध केला तर आम्ही सहन करणार नाही.
Sir Hindi में, sir Hindi में, sir Hindi में.
अरे बाप रे, हिंदी में.
आपण पाहिलं, मुख्यमंत्री Devendra Fadnavis बोलत होते. नाशिकच्या विषयासंदर्भात सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. जाणीवपूर्वक दंगल घडवण्यात आली, यासह हिंदी भाषा सक्तीची करण्यात आलेली, त्यावरही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.